नमस्कार पोरींनो, जय सद्गुरू. कशा आहात तुम्ही? बरे आहात का? मी पण बरे आहे. आपण आज दुधी हलवा बनवणार आहे. हे बघा मुलींनो, मी दुधी भोपळा आणला आहे बाजारातून. आता आपण याचा छान दुधी हलवा बनवूया. मुलांना भाजी आवडत नाही, आपण हलवा बनवूया गोड गोड, म्हणजे मुलांना आवडेल. कवळा आहे का नाही ते कसं चेक करायचं, असं नकटवून बघायचं. हा आता आपला कवळाच आहे, आपला भोपळा कवळा आहे. आपण आता हे डायरेक्टच खिसायचा, तर ह्याच्यात जास्त बी आपण नसते त्या. आपण आता खिसून घेऊया. हे बघा, आपण आता हे असं काढून घ्यायचं ह्याचं शेंड बुडकं. हे बघा, आपला भोपळा कवळा आहे, ह्याच्यात बिया जास्त नाहीत आणि ह्याची साल का काढायची नाही तर हे पौष्टिक असते. आता आपण असाच खिसूया, कवळा आहे चांगला. हे बघा, मी सगळा भोपळा आता खिसून घेतलाय. आपण आता हलव्यासाठी काय काय लागतंय बघूया. हे बघा, आपण काजू बदाम घेतलेत, थोडंसं जायफळ खिसून घालायचं, एक वाटी तूप घेतले, अर्धी वाटी साखर घेतल्या, ही साय घेतल्या दुधावरची एक फुलपात्र, 2-3 वेलच्या घेतल्यात. आपण हे आता बारीक करून घ्यायचं. आपण कढई ठेवल्या चुलीवर, आता आपली कढई तापली आहे, आपण याच्यात तूप टाकून घेऊया जरा. आपण आता काजू बदाम टाकून घेऊ. आपण हे भाजले, आता काढून घेऊया. दुधीचा खीस टाकूया ह्याच्यात. आपण आता हा खीस चांगला तुपात परतून घेऊया. आता ह्याला पाणी सुटलंय, आपण हे पाणी आटेस्तोवर 5 मिनिटं हलवत राहायचं असं. ही फुलपात्रभर साय घेतल्या ताजी, फक्त साय घालायची. दूध घातलं की जास्त शिजतो हलवा, जास्त शिजला की त्यातलं जीवनसत्व कमी होतं, म्हणून साय घालायची, म्हणजे जास्त शिजत नाही. पाणी आटले, आता आपण ह्याच्यात साय घालूया. आता हे आपण हलवून घेऊया असं एकसारखं. साय घातली ना की खवा घालायची पण गरज पडत नाही. आता ही साय आटेपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया. तर ह्याला मधनं आधनं हलवत राहायचं, झाकून ठेवायचं नाही, बिना झाकता हलवायचं. हे बघा, आपली साय आटली. आता आपण आता ह्याच्यात साखर घालूया. ही साखर, आता हे साखरेचं पाणी होतंय. साखरेला पाणी कसं सुटलंय. आपण आता हे पाणी आटस्तोवर हलवत हलवत शिजवून घेऊया. आता वेलची पूड टाकूया.
त्याच्यात थोडं जायफळ खिसून टाकूया. हे बघा, आपलं साखरेचं पाणी आता हळूहळू आटायला लागले. आता आपण ह्याच्यात काजू बदाम घालूया. आपण तळून घेतलेले ते आधी. हे बघा, आपला हलवा तयार झाला आहे. आता ह्याच्यात मी काय कलर टाकलेला नाही, तुम्ही टाकला तरी चालतंय. झालाय आपला हलवा तयार. आता ह्या काढून घेऊया. बघा आपला हलवा किती छान झालाय. हे बघा, तयार आहे आपला हलवा. आता तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाल बटन दाबायचं विसरू नका.